नमस्कार, RUSHALI AAGRI TADKAमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण बनवूया सत्यनारायणच्या पूजेसाठी 1.25 किलोचा प्रसाद म्हणजेच रव्याचा शिरा. तर आपल्याला 1.25 किलो प्रसाद बनवण्यासाठी मी इथे 1.25 किलो तूप आणि 1.25 किलो रवा वापरला आहे. आपल्याला तुपामध्ये रवा पूर्णपणे छान असा भाजून घ्यायचा आहे. आपल्याला रवा हा मंद आचेवरच छान असा भाजून घ्यायचा आहे. आता ही प्रोसिजर करताना आपल्याला अजिबात घाई गडबड करायची नाही आहे, कारण जेवढा आपण रवा हा तुपामध्ये भाजून घेणार तेवढाच आपला प्रसाद छान मऊ आणि लुसलुशीत बनेल. तर तुम्ही बघू शकताय की मी इथे रवा कसा छान असा भाजून घेतला आहे. तब्बल 1 तास मी हा रवा भाजून घेतला आहे मंद आचेवर. आणि आता आपण याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकून घेऊया. मी इथे काजू, बदाम, पिस्ता आणि चारोली घेतली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स कमी किंवा जास्त करू शकता. आणि आपल्याला इथे ड्रायफ्रूट्स पण छान असं तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला प्रसादासाठी साधं केळं अजिबात वापरायचं नाही आहे, कारण त्या केल्यामुळेच आपला जो शिरा आहे, प्रसाद आहे, तो चिकट होतो. मी इथे प्रसादी केळी वापरली आहे, त्याच्यामुळे आपलं प्रसाद जो आहे तो अजिबात चिकट होत नाही आणि आपली प्रसादाची चव अजून वाढते आणि आपलं केळंसुद्धा त्यात दिसून येतं. ही प्रसादी केळी स्पेशली ही प्रसाद बनवण्यासाठीच वापरली जातात. तर मी इथे 3 केळी वापरली आहे. आता आपण ही केळीसुद्धा छान अशी तुपामध्ये परतून घेऊया. तुम्हीसुद्धा नेहमी प्रसाद बनवत असताना हीच प्रसादी केळी वापरा. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. जसं तुम्ही बघताय की रवा हा छान असा तुपामध्ये भाजला गेलेला आहे आणि त्यांनी तूपसुद्धा सोडलेला आहे. आता या स्टेजवर आपण दूध टाकून घेऊया. तर इथे मी 3 लिटर दुधाचा वापर केला आहे प्रसाद बनवण्यासाठी. अगदी परफेक्ट 1.25 किलोसाठी 3 लिटर दूध परफेक्ट आहे. मी इथे पॅकेटच्या दुधाचा अजिबात वापर केला नाही आहे, त्यामुळे आपला जो रवा आहे तो चिकट होतो. आता हे दूध आपल्याला संपूर्ण एकदाच टाकायचं नाही आहे, तर आपल्याला हळूहळू दूध टाकायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला मिक्ससुद्धा करायचं आहे, नाहीतर आपला जो शिरा आहे तो खाली चिटकू शकतो. आणि लगेच आपल्याला साखर टाकायची नाही आहे, त्यामुळे आपला जो रवा आहे तो फुलणार देखील नाही आणि त्याचबरोबर तो आवळून जाईल.
जसं तुम्ही बघताय की आपलं दूध जे आहे ते छान असं रव्यामध्ये मिक्स झालेलं आहे. तर आता आपण साखर टाकून घेऊया. तर इथे मी सव्वा किलोसाठी सव्वा किलो साखर वापरली आहे. तर आता आपण साखर पण छान अशी मिक्स करून घेऊया. तर इथे आपली साखरसुद्धा छान अशी मिक्स झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता अजिबात आपला प्रसाद जो आहे तो चिकट नाही आहे. आणि आता लास्ट स्टेजला आपण टाकणार आहोत मनुका म्हणजेच किशमिश. किशमिश मी हा सगळ्यात शेवटीच टाकलेला आहे. आणि आता सर्वात शेवटी जायफळ वेलचीची पूड मी घातलेली आहे. आता आपण मिक्स करून घेऊया. जसं तुम्ही बघू शकताय की आपला प्रसाद जो आहे तो तयार झाला आहे आणि मी इथे गॅस बंद केला आहे. तर मी लगेच इथे प्रसादावर झाकण ठेवलेलं आहे आणि थोड्या वेळाने तुम्ही बघू शकताय की आपला प्रसाद किती मऊ आणि लुसलुशीत असा झालेला आहे. अजिबात चिकट वगैरे नाही आहे आपला प्रसाद. तर तुम्ही बघू शकताय की जे मी केळं टाकलेलं आहे त्याच्यामुळे आपला प्रसाद अजिबात चिकट झाला नाही आहे आणि आपलं जे केळं आहे प्रसादी केळं ते अजिबात स्मॅश झालेलं नाही आहे. अगदी आपल्या प्रसादी केल्याचे तुकडे त्या शिऱ्यामध्ये दिसून येत असल्यामुळेच आपला शिरा अजूनच चवीला उत्कृष्ट झाला आहे. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने प्रसाद नक्की करून बघा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.